धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा आई तुळजा भवानीचे मंदिर असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात धाराशिव जिल्ह्यातील 4, लातूर जिल्ह्यातील 1 आणि सोलापूर जिल्ह्यातील 1 अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. 2024च्या निवडणुकांपूर्वी हा मतदारसंघ उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. 2004च्या लोकसभा निवडणुकापर्यंत हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आला होता. 1952 पासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राघवेंद्र श्रीनिवासराव दिवाण हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे व्यंकटराव नळदुर्गकर हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तुळशीराम आबाजी पाटील हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तुळशीराम आबाजी पाटील हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तुळशीराम आबाजी पाटील हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तुकाराम सदाशिव शृंगारे हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे त्र्यंबक मारोतराव सावंत हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अरविंद तुळशीराम कांबळे हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अरविंद तुळशीराम कांबळे हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अरविंद तुळशीराम कांबळे हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे शिवाजी विठ्ठलराव कांबळे हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अरविंद तुळशीराम कांबळे हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे शिवाजी विठ्ठलराव कांबळे हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या कल्पना रमेश नरहिरे या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर पद्मसिंह पाटील हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे रवींद्र विश्वनाथ गायकवाड हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे धाराशिव लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेलेले आहेत.